नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप माझा पाठीराखा या चॅनलमध्ये मी Gitanjali सज्जे langote आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आजचा विषय मला स्वामींनी दिलेला अनुभव आहे. परवाचीच गोष्ट आहे, दिदीला दुपारी अचानक खूप अंग तापलेलं होतं आणि तिला जर बरं नसलं तर वाईट अनुभव आहेत की ती दोनदा ॲडमिट झालेली आहे, माझ्या माहेरी एकदा आणि इथे पुण्यात एकदा. तर तिला बरं नसताना ती काही खात नव्हती, पीत नव्हती आणि तिचं अशी अवस्था मी बघू शकत नव्हते. तर आणि आणि आता खेळत असताना सकाळपासून तिला असं अंग टाकत होती आणि सोप्यावर इकडे लोळत होती आणि खूपच आळसपणा करत होती. खायला प्यायला पण हे करत होती, असा आळसपणा करत होती. पण मग मी ह्यांना फोन लावले, त्यांनी म्हणले औषध दे. औषध दिले आणि मग मला चिंता वाटत असल्यावर मी आपल्या स्वामीचा धावा करते. आपण कसं छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आपल्या बापालाच हाक मारतो आणि ते आहेत आपले स्वामी. तर आईवडिलांना पण कॉल करते, पण त्यांच्याशी बोलली की दिदीला पण बरं वाटतं. पण जे ते फक्त तिकडूनच फोनवर बोलू शकतात, आपल्याला लगेचच धावून येणार नाही. आणि खरोखरच आपल्याला सोबत राहून आपल्याला धावत येणारे ते आपले स्वामीच आहेत. तर मग मी स्वामींचा धावा करू लागले मी आणि मनातल्या मनात मी माझे कामं करत करत मी स्वामीं नामस्मरण करत होते. तर त्यांचा अनुभव लगेचच आलाच. ती तशी बघितलं तर ती अगदी म्हणजे कणखर पण आहे ती, लगेचच ती दुबळी नाही आहे, म्हणजे असे आलेल्या कोणत्याही गोष्टीला ती तोंड देऊ शकते. पण असं दोनदा तिचं वाईट अनुभव आलं की ती खूपच असं असं सांगण्यासारखं पण नाही. आणि तिला सुया बिया टोचवणं, दवाखान्याची ती बेडवर पडेल तिची अवस्था बघणं, सलाईन चालूच असणं आणि ह्यांचं कामाचं धावपळ, परत कोणी नाही आहे इकडं मित्र तर असतात पण त्यांना पण जास्त त्रास देणं आपल्याला आवडत नसतं. शेवटी मित्र नातेवाईक हे चांगल्या गोष्टीत आपल्याला उपयोगी येतात, पण असे असतात काही मित्र की ते संकटातसुद्धा आपल्याला उपयोगी पडतात, पण आपल्याला त्यांना जास्त त्रास द्यायला आवडत नाही. आणि तिची ही अवस्था मला ना लगेचच मी कुलदेवतेचं पण एक नामस्मरण केलेली आहे. कारण की एकांनी ताईंनी सांगितलं होतं की कुलदेवताला तुम्ही अजून गेलंच नाहीत गेली 2 वर्ष, अजूनसुद्धा मला कुलदैवत बोलून घेना, मी बोलून घ्या म्हणून मी म्हणते आहे कुलदेवतेला. पण काय झालं, मला कुलदैवत अजून बोलूनच घेणं काय माहीत. आणि इतकं अवघड नाही आहे जाणं, पण त्यांचा जोपर्यंत आपल्याला बोलवणं येत नाही तोपर्यंत आपण कसं जाणार. आता काय या महिन्यात तरी लवकरात लवकर वीरभद्रेश्वर बोलून घ्यावं. येडूरचं आमचं वीरभद्रेश्वर कुलदैवत आहे, तर कुलदैवत बोलून घ्यावं आणि आपण तिथे गेलं की त्यांची षोडशोपचारे पूजा करायचं. म्हणजे सकाळी जर आपण सकाळी पोचलो पहाटे तर अभिषेकाला बसायचं आणि जे काही नैवेद्य आपण घरून नेलं असेल तर ते न्यायचं, नाहीतर आपल्याला पोळींचं तिथं नैवेद्य बसलं तर पोळीचं नैवेद्य दाखवायचं किंवा आपण फळं वगैरे पण दाखवलं तर आपली भावभक्ती पूर्ण आपण वर्षभरात एकदाच जातो. भावभक्तीसोबत पण जे काही आहे ते नारळ, हार वगैरे आपल्याला घरात जे काही न्यायचं आहे, उदबत्त्या वगैरे सगळं काही करायचं. आणि ना तेवढं काही मला तेवढं माहिती नाही आहे, कारण की लग्न झाल्यावर एकदाच गेले होते मी आईंसोबत म्हणजे सासूबाईसोबत. त्यांनी पण तेवढं काही सांगितलंच नाही मला. तरी मला देवाचा आवड आहे आणि मग म्हणून मी करत असते मी. पण काय काय माहीत गेल्या वर्षी कसं का जायला नाही मिळालं. मला दरवर्षी जायचं असतं. आणि असं स्वामींचं पण असंच घडतं बरं का. जो माहेरी गेल्या की स्वामी परवा दिवशी पण मध्ये गेलते माहेरी, पण स्वामी बोलावून घेतले नाही. आता पण जाऊ म्हणले होते, आता पण स्वामी माहेरी जाऊन 2 दिवस राहून यावं आणि स्वामींकडे जाऊन यावं, तुळजापूरच्या देवीला जाऊन यावं तुळजापूरला, पण नाहीच बोलवून घेतले. पण असो घरातलेच कामं आणि बाहेरचे कामं काहीतरी कामच कामं. आणि तिकडून ना मध्ये ना माझ्या जाऊबाईच्या मुलीचं म्हणजे भाचीचं बाळाचं नाव ठेवायचं कार्यक्रम होतं, तिकडून आम्ही वीरभद्रेश्वरला जाऊ म्हणलं होतो. तेव्हा पण मला काम होतं आणि मी त्यामुळे पण जाऊ शकले नाही. हे जाऊन आले पण मला काम होतं. तिकडं तिकडं आम्ही वीरभद्रेश्वरला जाऊ शकलो नाही, कारण की ते एकटे जाणार नव्हतेच वीरभद्रेश्वरला. आणि मग ते तिकडून दिदीला माझ्या सोलापूरला सोडले, सुट्ट्या पडल्या होत्या ना त्या शाळेतनं, मग दिदीला सोलापूरला सोडले आणि तिकडून ते घरी आले इथे पुण्याला. आणि असं काही ना काही चालूच आहे. काय अजून वीरभद्रेश्वर बोलून घेईना, पण संध्याकाळपर्यंत ती तब्येत बरी झाली आणि परत रात्री झोपताना ती शू करून नाही झोपली होती, मग म्हणून तिला उठवलं तर ती खूप वेड्यासारखं करू लागली, लाथा मला घालू लागली. आणि मग मी परत कुलदेवाचं नाव घेऊ लागले आणि कुलदेवताचं नाव घेतलं की ती घेऊ नको म्हणून मला रागवत होती, तू गप्प बस आई, मम्मी तू गप्प बस, मम्मी तू गप्प बस म्हणत होती. आणि मग मी तरीसुद्धा मी मनातल्या मनात घेतले मग मी, आणि थोड्याच वेळात ती शांत झोपली. असं मला कुलदेवतेचा आणि माझ्या स्वामींचं अनुभव आलेला आहे की आपण कसं आपण देवांचा धावा केला पाहिजे. आपल्या कुलदेवतेला पण विसरलं नाही पाहिजे. हे माझ्या अनुभवानुसार तुम्हाला देखील कळेल. जर तुम्ही गेला नसेल तर कुलदेवतेला, तुम्हालाही सांगते की वर्षभरातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला जाऊन षोडशोपचारे पूजा करून विधियुक्त पूजा करायची जी काही आहे. आणि आपण काही न मागता फक्त नमस्कार करून यायचं. त्यांना सगळं काही माहीत असतं, आपल्याला कशाची कमतरता करून देत नाहीत. आणि आपल्या मुलं बाळं सुखी तर आपण सुखी, हे वाक्य मात्र भरपूर खूप खूप महत्त्वाचं आहे. नाही तर त्यांना बरं नसेल तर आपल्या डोळ्यात झोप नसती आणि सुख नसतं आणि समोर पंचपक्वानाचं ताट असूनसुद्धा खावलं जात नाही, हे माझा अनुभव आहे. तर वीरभद्रेश्वराचं नाव घेतले आणि माझी मुलगी शांत झोपली आणि परत तिला ताप नाही आले आहे. पण मी कुलदेवताला सांगते की लवकरात लवकर बोलून घ्या मला. काय <laughs> काय माहीत आपण कसं, खरंच ते खूप खरं असतं बरं का. आपल्याला तो जोपर्यंत त्याचा बुलावा येत नाही तोपर्यंत आपण जाऊ शकत नाही. तर काय पाप असतील ते लवकर धुवून जाऊ जाऊ दे आणि मला तुमच्या चरणांकडे लवकरात लवकर बोलवा आणि <laughs> एक मनाला एक समाधान द्या मला. एक 2 वर्ष नाही गेलेली आहे, आता तरी तुम्ही बोलावून घेतला त्याचा आनंद मला सगळ्या माझ्या स्वामी भक्तांना सांगू दे. तर स्वामी भक्तांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थाला विसरू नका. माझा अनुभव कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे काही अनुभव असतील तर 7276282672, 7276282672 या नंबरवर कळवा. आणि ना लाईक करायला एक विसरू नका. एक लाईक स्वामींसाठी किंवा कुलदेवतासाठी, तुमच्या माझ्या कुलदेवतासाठी एक लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक मला खूप बहुमूल्य असं तुमचं मार्गदर्शन आहे, एक प्रेरणा आहे. तर तुम्ही प्लीज एक लाईक करत जावा आणि जे पहिल्यांदा चॅनलवर आहेत ते सबस्क्राईब करा. तर तुम्ही सगळेजण मला सपोर्ट करत चालच याची मला पूर्ण तुमच्यावर मी पूर्ण विश्वास ठेवते. तर माझ्या स्वामी भक्तांनो, तुम्हीही तुमचे अनुभव शेअर करत जावा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. माऊली, आम्हाला चांगली विद्याबुद्धी, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या. मला सुखी, समाधानी, आरोग्य संपन्न व चांगला चेप्टर तुमच्या नावाचं ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.